कथेचं नाव आहे सख्खा भाऊ पक्का वैरी. दरवाजा उघडून आत आले. संध्याकाळचे 7-7:30 वाजले असतील. एक कुबटसा वास मला जाणवला. खरं तर मला आता या वासाची पूर्ण सवय झाली होती. दिवसभर घर बंद, त्यात आल्यावर हे दरवाजा खिडक्या सगळे बंद. उद्या सकाळी थोडा वेळ खिडक्या उघड्या ठेवायला हव्या. परत एकदा मनाशी विचार केला. तिथेच असलेल्या खुर्चीवर बॅग ठेवली आणि कोपऱ्यात ठेवलेल्या सोनूकडे पाहिलं. सोनू मला बघून खुश होता. तिथल्या तिथे फिरायला लागला की समजायचं की स्वारी खुशीत आहे. सोनू माझा गोल्डफिश आणि या घरातला एकमेव जिवंत प्राणी. माझ्याशिवाय काय करतोयस? मी त्याला विचारलं. आज कंटाळा नाही ना आला? मी मात्र खूप दमले रे, खूप काम केलं होतं. रोजच्याप्रमाणे दिवसभराच्या सगळ्या हकीकत सोनूला सांगितल्या. तो शांतपणे ऐकत होता. मी स्वतःसाठी एक मोठा मग भरून कॉफी करून घेतली. जगजीत सिंगच्या सीडी लावली, सोनूला खाऊ दिला आणि नुसती बसून राहिली. अजून एक दिवस संपला, किंबहुना संपवला. बाजूच्या खोल्यामधून नेहमीच आवाज येत होते. कुणाच्या घरी कुकरच्या सिटी तर कुणाच्या पोरगा पाढे म्हणत होता. अख्ख्या चाळीत शांत असलेली खोली फक्त माझीच होती. दिवसा मी नसते म्हणून आणि संध्याकाळी एकटीच असते म्हणून. रात्र होत गेली तशी भुकेची जाणीव झाली. सकाळी केलेली शिल्लक होतंच, ते अजून नासले नव्हतं. गरम केलं तर खराब होईल म्हणून तसंच ताटात वाढून घेतलं. एक एक घास चिवडत बसले. अजून किती दिवस हे असंच? माझा मला प्रश्न पडला. पस्तीशी तर गाठली होती. कशी गेली इतकी वर्षे? जेवता जेवता मनात विचार आला. आज तरी महेशला फोन करेन. रोज आज उद्या परवा चालू असते आपले. मी केला नाही तर त्याने तरी करायला हवा होता ना. सख्खा भाऊ म्हणून काहीतरी त्याचे पण कर्तव्य होते की नाही? बायकोच्या माहेरी पुण्याला जाता येते, पण इथे भायखळ्याला मला भेटायला येता येत नाही. का तर तिला चाळीतलं वातावरण आवडत नाही. त्याच चाळीत वाढलेला नवरा कसा चालतो मग? याच घरात मी जन्मले. त्यानंतर 4 वर्षांनी महेश. 11 वर्षाची होते तेव्हा बाबा गेले. तिथेच झोपलेले होते. मग सगळे म्हणत होते की बाबा गेले, पण तेव्हा माझ्या झोपलेल्या बाबांना बाबूवर दोरीने घट्ट बांधले आणि आई जोरात रडायला लागली. तेव्हा माझंच मला समजलं, बाबांना हे लोक घेऊन गेले, परत कधीच आणणार नाहीत. आणि माझ्या आईला आणि भावाला सांभाळणारी मीच एकटी आहे. हातातला घास खाली ठेवला आणि भिंतीवरच्या बाबांच्या आणि आईच्या फोटोकडं पाहिले. बाबा तर आता फक्त फोटोतच आठवतात आणि आई, तिला जाऊन या जुलैमध्ये 6 वर्षे होतील. अगदी काल परवा घडल्यासारखं वाटतं. कधी कधी वाटतं युगे लोटून गेली, आपल्याला असं राहायला लागून. असेच दिवस जात होते आणि जात राहतील. मी मात्र कुठेतरी या सगळ्यांमध्ये हरवले होते. डोळ्यावर झोप आली तशी मी लाईट बंद केला. आजूबाजूच्या खोलीतला कोलाहल चालूच होता. तेवढ्यात पाण्यातच सोनूने उडी मारली. मी चटकन उठून लाईट लावला. काय रे, काय झालं? मी त्याला विचारलं. त्याच्या एवढ्याशा मोहरी एवढ्या डोळ्यात मला भीती दिसली. अरे झोप ना बाबा, उद्या परत मला ऑफिसला जायचंय. घाबरू नको, मी आहे ना इथे.
त्याच्या काचेवर मी हलकेच हात फिरवलं. तो जरा शांत झाला. बिचारा, माझ्यासारखाच तोही एकटा. या महिन्याचा पगार झाला की त्याला एकतरी साथीदार आणायचा. मी मनाशी निश्चय केला आणि त्याला भीती वाटू नये म्हणून लाईट तसाच चालू ठेवून झोपले. परत दुसरा दिवस. याच ऑफिसमध्ये मी गेली 12 वर्षे काम करते. आधी टायपिस्ट होते, आता कम्प्युटरवर टाईप करते. एवढाच फरक. रोजच्या दिवसात वेगळं असं काही घडतच नाही. त्यामुळे दिवस कधी सुरू झाला आणि कधी संपला तेही समजत नाही. रोज सकाळी तीच बस पकडायची आणि संध्याकाळी परत येताना पण तीच. याशिवाय जगात काही घडतंय किंवा काही वेगळं घडू शकते यावरचा माझा विश्वासच उडाला होता. पण म्हणून काही वेगळं घडत नाही असं नाही ना. आज महेशला फोन करायचाच असे मी ठरवलं होतं. लंच ब्रेकमध्ये मी त्याला फोन लावला. हॅलो, कोण हे? पलीकडून त्याचा आवाज आला. या आवाजाने सगळ्यात आधी मला ताई म्हणून हाक मारली होती आणि आज त्याला माझा आवाज ओळखत नव्हता. मी बोलते, मी त्याला सांगितलं. हो ताई, काय म्हणतेस, कशी आहे? त्याचा आवाज अजूनही तसाच होता. मी बरी आहे. निशा कशी आहे? वेदांत काय म्हणतो? सगळे मजेत? वेदांत तुझी आठवण काढतो. आता फोर्थला गेलाय ना? तुझा जॉब कसा चालू आहे? ठीक चाललाय. मुंबई दौरा कधी? दिल्ली सोडून यावंसं वाटत नाही का? मी विचारले. हं, नाही, बघेन पुढच्या महिन्यात वगैरे. पुण्याला आलो की कळवेनच मी तुला. चल ठेवू मी आता. मी काही बोलायच्या आत त्याने फोन ठेवला सुद्धा. नाती अशी बदलतात. याच महेशच्या शिक्षणासाठी मी 2 नोकऱ्या केल्या. त्याला इंजिनिअरिंगला जाता यावं म्हणून आलेली स्थळे नाकारली. आईचे सगळे दागिने याच्या कॉलेजमध्ये घातले. मी नोकरी करेन आणि तुम्हाला खूप खुशीत ठेवेन असं म्हणायचा. नुसता म्हणायचाच. आईच्या आजारपणात तर नंतर नंतर त्याने येणे देखील सोडून दिलं होतं. निशा एकदा म्हणाली होती, थेडी मरत पण नाही लवकर. हॉस्पिटलमध्ये तिचं हे वाक्य ऐकलं आणि त्याच क्षणी ठरवलं, आईचं काहीही कमी जास्त झालं तरी याला कळवायचं नाही. पण मी तसं ठरवते तसं घडतं थोडीच. आईचं सगळं आजारपण मी काढलं. अंथरुणात पडून होती 4 वर्षे. नोकरी, घर आणि आई सगळं मीच तर बघत होते. बाबाच्या जाण्यानंतर अख्खं घर हातावर धरलं होतं. पण तरीही आई गेल्यानंतर माझी नाही महेशची गरज होती तिच्या प्रेताला जाळायला. मी आयुष्यभर जळत राहिले, त्याचं काहीच नाही. एवढं करूनही मी माझ्याच घरात उपरी होती. 14व्याला आलेले सगळेजण हळूहळू कुजबुजत माझ्या वाढत्या वयाची आणि काळ्या टिकलीची चर्चा करत होते. सगळं समजत होतं मला, पण मी काय उत्तर देणार? वाटलेला भाऊ तरी म्हणेल की चल माझ्या घरी, पण नाही. एका दिवसासाठी सुद्धा त्याने कधी बोलावलं नाही. मी परत या चाळीत एकटीच असंच होतं. आठवू नये त्या आठवणी आठवल्या तर डोळ्यात पाणी येतंच. काय कमी होतं मला? एकटी होते, हवा तेवढा पैसा हातात होता, हवं तसं स्वातंत्र्य होतं. मग तरी माझ्या डोळ्यात अश्रू का? भावाने घरी बोलवलं नाही म्हणून की तो घरी आला नाही म्हणून?
की तो घरी आला नाही म्हणून ज्या क्षणी त्याने तुझं घर माझं घर हा भाव सुरू केला त्या क्षणी नातं संपून गेलं होतं. आता परत त्या नात्याला जिवंत करायचा वेडेपणा मी का करत होते? ऐन उन्हाच्या वेळेला त्या डांबरी रस्त्यावरून चालत होते. डोक्यावरचं ऊन आणि विचार दोघेही मला तापवत होते. परत कधीही महेशला फोन करायचा नाही हा निर्णय घेतला आणि मगच ऑफिसमधल्या पुढच्या कामाला सुरुवात केली. त्या दिवशी संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर मी सोनूशी गप्पा मारत होते. सीडीवर आशांचे सलोना सजन हे चालू होते. काही गुलाबी आठवणी माझ्याही होत्या. आठवल्या आणि डोळ्यात पाणी आलं. त्यावेळेला मी माझं घर सोडलं असतं तर सोनू आज बऱ्यापैकी खुश दिसत होता. काय कारण होतं कुणास ठाऊक. इतके दिवस एकटी असल्यामुळे मी जेव्हा खूप कंटाळले होते तेव्हाच मी सोनूला घरी आणलं होतं. दुकानदार मला म्हणाला होता, ये बहुत लकी फिश है, जिसके घर जाएगा बरकत देगा, खुद की जान दे देगा अगर घर के मालिक पे कुछ मुश्किल आई तो, पर घर को आबाद कर रखेगा. माझ्या सुनसान घरात कसली आली ये मुश्किल आणि कसली आली आबादी. दारावर टकटक झाली. इतक्या उशिरा कोण असेल? मी सोनूला विचारतच दरवाजा उघडला. दारात महेश आणि निशा उभे होते. अरे, न कळवता आज इकडचा दौरा कसा काय? मी अभावितपणे बोलून गेले. काही नाही, पुण्याला आलो होतो, म्हटलं सहज तुला भेटावं. तो आत येते म्हणाला. माझ्या त्या एकाच खोलीकडे तिरकस नजरेने बघत माझी वहिनी पण आली. तिला मी कधीच आवडले नाही आणि त्याच कारण मला कधी समजलं नाही. वेदांत नाही आला? मी विचारले. त्याला पुण्यातच आईकडे ठेवलंय, निशा म्हणाली. काय घेणार? चहा, कॉफी की जेवूनच जाणार? मी घरी आलेल्या पाहुण्यांना विचारलं. काहीही चालेल, महेश म्हणाला. मला कॉफी. निशा मी किचन कट्ट्याजवळ येऊन कॉफी बनवायला घेतली. पलंगावर बसून निशा आणि महेशची कुजबूज चालली होती. निशा एकदा असंच माझ्या भावाला म्हणाली होती, तुझी बहीण जराशी वेडसळ आहे ना? त्यावर तिचा नवरा म्हणाला होता, लहानपणापासूनच. गॅसवर ठेवलेले दूध उतू गेलं आणि मी परत भानावर आले. बाकी काय म्हणतोस? मी कॉफीचा कप हातात देत विचारलं. काही नाही ग, नेहमीच आपलं काम. तू सांग, तुझे काय चालू आहे? माझं काय रे, आहे असंच चालू आहे. तोच जॉब, तेच ऑफिस आणि तेच घर. निशा सोनूकडे बघत होती. सोनू, सोनू नाव आहे त्याचं. मी एकटीच असते ना. कुठेतरी वाचलं होतं की एकटं असणाऱ्यांनी एखादा प्राणी पाळावा, एकटेपणा दूर करण्यासाठी. मी हे सगळं तिला का सांगत होते कुणास ठाऊक. ताई, जरा एक काम होतं तुझ्याकडे, महेश किंचित अवघडून म्हणाला. तरीच माझ्याकडे यायला त्याला वेळ मिळाला होता. बोल ना, काय पाहिजे माझ्याकडून? नाही, तसं तुझ्याकडून नाही काही नकोय, पण मी विचार करतोय की ही खोली आता विकून टाकावी. मी पण तिकडे दिल्लीला फ्लॅट बुक केलाय. आणि काय काय बोलतोयस तू? ही खोली विकायची? हो अगं, म्हणजे बघ ना, इथे एक बिल्डर टॉवर बांधणार आहे. आरामात याची किंमत 25 लाख वगैरे होईल. तुला काय, मीरा रोड वगैरे तिकडे राहता येईल.
काय करायची एवढीशी खोली ठेवून? तो भडाभडा बोलत होता. मी ऐकून घेत होते. कानावर घन कसे पडतात ते आज मला कळत होतं. आणि तुमचेही काही सेव्हिंग असेलच ना फ्लॅट घेण्यासाठी? निशा बोलली. मी डोळे मिटून घेतले. पाण्याचा सळूकन आवाज आला. सोनूने पाण्यातच उडी मारत होता. कदाचित माझी अस्वस्थता त्याच्यापर्यंत पोहोचत होती. महेश, ही खोली विकणारा तू कोण? मी स्वतःच्या आवाजामध्ये शांतपणा आणत म्हणाले, हे बघ ताई, खोली बाबाच्या नावावर होती, त्यानंतर आईच्या नावावर आणि आईनंतर ती माझी झाली ना. तो चुळबुळत म्हणाला, वारसा हक्क आहे, पण आम्ही इथे राहत नाही, त्यामुळे आम्हाला या खोलीची गरज नाही. निशा मात्र स्पष्टपणे म्हणाली, हो म्हणजे इकडून फूस लावली होती तर. मग मी कुठे राहायला जाऊ? मी विचारलं. सांगितलं ना तुला, तिकडे उपनगरात स्वस्तात जागा मिळेल. शिवाय तुला एकटीला अशी किती मोठी जागा लागणार? आता मात्र तो किंचित चिडला होता. तुमच्यासारख्यांसाठी स्पेशल हॉटेल्स वगैरे पण असतातच ना? निशा म्हणाली. सोनू जोरजोरात स्वतःभोवती गिरकी घेत होता. म्हणजे? अगं म्हणजे वर्किंग वुमनसाठी वगैरे. तुला तिथेही राहता येईलच ना? महेश, हे माझं घर आहे आणि हे सोडून मी कुठेही जाणार नाही. मी संतापाने ओरडले. अर्ध्या चाळीतला आवाज गेला ऐकू असेल. हे बघा, तुम्ही विनाकारण आरडाओरडा करू नका. तुम्हालाही आम्ही आलेल्या पैशातला एक हिस्सा देऊ. निघतो आता आम्ही. परत येऊ तेव्हा सविस्तर बोलणी करू. पण सध्या हे लक्षात घ्या, आम्ही ही खोली विकतोय. निशा म्हणाली. नवऱ्याला जवळजवळ ओढून नेले तिने. येतो ग ताई, तो म्हणाला. माझं कुणाकडेच लक्ष नव्हतं. इतका नीचपणा, इतका स्वार्थीपणा, तेही कुणाकडून तर सख्या भावाकडून, ज्याला अक्षरशः तळहाताच्या फोडासारखं जपलं, ज्याचं शिक्षण व्हावं म्हणून मी दिवसरात्र राबत राहिले. समोर आलेला सुखाचा घास लाथाडला. आज सगळे मजेत आहेत, तो पण आणि माझा हा भाऊ पण. सप्पा अक असा पाण्याचा आवाज आला आणि मी सोनूकडे पाहिलं. क्षण दोन क्षण मी पाहतच राहिले. काय घडतंय तेच कळेना. कसलं तरी अनामिक बळ माझ्या अंगात आलं. मी ताडकन उठून दाराबाहेर गेले. महेश आणि निशा अजून जिन्यात होते. महेश, मी जोरात हाक मारली, इकडे ये. तो परत चढून वर आला. पाठोपाठ निशाही. अर्ध्याहून जास्त चाळकरी बाहेर आले. महेश, मगाशी तुला सांगितलं पण परत सांगते, हे घर माझं आहे आणि सोडून कधीही जाणार नाही. याच घरातून बाबा गेली, आई गेली आणि मीही जाणार. वारसा हक्क म्हणाले ना तुझी बायको, तेव्हा कुठे होता तुझा हक्क जेव्हा मी आईची घाण रोज साफ करत होते? थेरडी म्हणायची ना तुझी बायको तिला? तिच्यासाठी आणि तुझ्यासाठी मी या घरात राहिले आणि आज तू मला सांगतोस की तू या घराचा मालक. विसरलास का त्या दिवशी विवेक येऊन गेला तेव्हा कोण विवेक तेही विसरलास?
मी ज्याच्याबरोबर रंग उधळत होते, घरची लाज वेशीवर टांगत होते. विसरलास का हे शब्द पण? तू केलंस ते प्रेम आणि मी केलं ते लफडं होतं ना? मी संतापाने बडबडत होते. चला निघूया. निशा महेशचा हात धरून म्हणाली. नाही, आता नाही निघायचं. कळू दे सगळ्यांना तुम्ही दोघं काय चीज आहात ते. या चाळीतल्या प्रत्येकाला माहिती आहे माझ्याबद्दल. तुझं सगळ्यांना सांगत असतेस ना मी जराशी वेडसळ आहे म्हणून. अख्खं आयुष्य बर्बाद झालं माझं या घरापायी आणि तू मला वेडी म्हणणारी? माझ्या डोळ्यात नकळत पाणी आलं. हे बघ ताई, तू माझ्यासाठी खूप केलंस, पण त्याचा या खोली विकण्याशी काय संबंध? मी नंतरही घेईन तुझी काळजी. महेश मला शांत करण्यासाठी म्हणाला. महेश, माझ्या संतापाचा संबंध या खोली विकण्याशीच आहे. मी या घराची मालक आहे आणि इथून जर मला कोणी बाहेर काढणार असेल तर मी कायद्याच्या मार्गाने जाईन. भारी पडेल तुम्हाला ते. कायदा आमच्या बाजूने आहे. निशा म्हणाली. खरंच? मीही आवाजात मुद्दाम तिरकसपणा आणला. महेशने तुला सांगितलं नाही का? मी गेली 20 वर्षे वकिलाकडे काम करते. कायदा मला चांगलाच ठाऊक आहे. आईचा आजारपणाचा मी खर्च केलाय. शिवाय मला इथल्या संपत्तीत वाटा आहेच आहे. या खोलीसाठी आलेला प्रत्येक खर्च मी केलाय. सोसायटी, लाईट, पाणी सगळं माझ्या नावाने भरते. आता तुम्ही कुठून उपट सूप उठलात हक्क दाखवायला? कर्तव्याच्या वेळेला हजर नव्हता. हे बघ ताई, आपण शांतपणे नंतर बोलू. नाही महेश, नंतर कधीही नाही. मी आयुष्यात परत केव्हाही तुला भेटणार नाही. विसरून जा की तुझं इथं कुणी आहे आणि विसरून जा की इथे तुझं न घर आहे. जा महेश, कायमचा जा. मी एकटी जगू शकते. मला कुणाच्या खोट्या सहानुभूतीची गरज नाही. मी डोळ्यातले पाणी थोपवत शांतपणे पाठी फिरवत घरात आले. रूमचा दरवाजा बंद केला आणि अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ही कथा वास्तविक जीवनावर आधारलेली कथा आहे. अत्यंत हृदयस्पर्शी अशी ही कथा होती. कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवावे. अशाच प्रकारच्या नवनवीन कथेसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया एक नवीन कथेसोबत. धन्यवाद.